Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय हेल्दी आणि टेस्टी अशी मखाण्यापासून बर्फी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. मखाणे तर अगदी सर्वांनाच माहीत आहे. मखाण्यांपासून आपल्याला भरपूर फायदे मिळतात. ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी सुद्धा मखाणे खूप फायदेशीर आहे. तर बघू शकता इथे काही साहित्य घेतलेलं आहे. इथे मी तीनशे ग्राम मखाणे घेतलेले आहे, साखर घेतलेली आहे एक वाटी, बारीक करून घेतलेली विलायची पूड, काजू पाऊण वाटी काजू घेतलेली आहे, बारीक करून घेतलेलं खोबरं किस घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूध. एवढं साहित्य आपल्याला इथे बर्फी करायला लागणार आहे. तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण कमी गॅसवर हे मखाणे छान परतून घेऊ, जेणेकरून हे मखाणे छान क्रिस्पी होतील. शुगर लेवल कंट्रोल करायसाठी सुद्धा मखाणे आपल्याला खूप फायदेशीर ठरते. वेट कमी करायसाठी सुद्धा मखाणे खूप फायदेशीर ठरते. अनगिनत फायदे आहे आपल्याला मखाण्यापासून भरपूर फायदे मिळतात. आपण या बर्फीमध्ये तुपाचा वापर अजिबात करणार नाही. तर बघू शकता इथे छान क्रिस्पी असे हे मखाणे झालेले आहे. आता हे मखाणे आपण काढून घेऊ आणि थंड झालं की थ-, मिक्सरमधून याचं छान पावडर तयार करून घेऊ. छान टेस्टी आणि हेल्दी अशी ही बर्फी तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही फायदेशीर अशी बर्फी होते. तर बघा इथे हे मखाण्याचं पावडर तयार झालेलं आहे. पल्स मोडवर आपल्याला हे पावडर तयार करायचं आहे मिक्सरमधून. तर त्याच पॉटमध्ये आपण तर त्या त्याच कढईमध्ये आपण काजूसुद्धा परतून घेऊ. काजू छान लालसर होईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. अगदी काजू कतलीचा फ्लेवर येतो या बर्फीला. अशी मस्त ही मखाण्याची बर्फी वाटते. बघा इथे छान काजूसुद्धा लालसर झालेला आहे. आता हे सुद्धा आपण थंड होऊ देऊ. थंड झाले की मिक्सरमधून याचं सुद्धा आपण पावडर तयार करून घेऊ. आणि छान पल्स मोडवरच आपल्याला याचं सुद्धा पावडर तयार करायचं आहे. बघा काजूचं सुद्धा पावडर तयार झालेला आहे. आता एक वाटी घेते आणि यामध्ये मिल्क पावडर टाकत आहे. हे मिल्क पावडर होममेड आहे. याची सुद्धा लिंक, याचा सुद्धा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. नक्की तुम्ही मिल्क पावडरची रेसिपी बघा. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला मिल्क पावडर करता येते. तर या वाटीमध्ये थोडं दूध टाकू आणि छान याची पेस्ट म्हणजे स्लरी तयार करून घेऊ.
अगदी सर्वांना फायदेशीर अशी ही हेल्दी मखाण्याची बर्फी होत आहे. तर आता कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. हे दूध गाईचं आहे. जर फुल क्रीम दूध मिळत असेल तर तुम्ही ते घे घेऊ शकता, पण इथे मी गाईचं दूध टाकलं आहे, त्यामुळे आपण इथे मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. जर फुल क्रीम दूध असेल तर मिल्क पावडरचा वापर करायचा नाही. गाईचं दूध पातळ असते, त्यामुळे मी इथे मिल्क पावडर टाकत आहे. तर दूध छान गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे दूध छान गरम झालेलं आहे. आता हे जे आपण पावडर तयार करून घेतलेलं मिल्क पावडर हे यामध्ये या दुधामध्ये टाकून देऊ, जेणेकरून हे दूध छान घट्ट होईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मखाण्याची बर्फी नक्की करून बघा. असे मखाणे सर्वांनाच आवडत नाही आणि खाण्याचे टाळतात, तर अशा प्रकारे जर आपण बर्फी तयार केली तर सर्वांना आवडेल आणि आवडीने खा खाईलसुद्धा. तर आता हे या गरम दुधामध्ये आपण हे मखाण्याचं पावडर, काजूचं पावडर, खोबरं किस हे सर्व साहित्य कढईमध्ये टाकून देऊ. सोबतच साखर घालू. तर साखर मी इथे एकच वाटी टाकलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड वाटत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. जेवढं मखाण्याचं पावडर आणि काजूचं पावडर आहे तर ते पावडर जर दोन वाटी असेल तर दोन वाटी साखर घाला. मी इथे एकच वाटी साखर घातलेली आहे. विलायची पूड घातलेली आहे आणि हे कमी गॅसवर छान जोपर्यंत कढाई स्वतःहून हे पेस्ट सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. अगदी पटकन ही बर्फी तयार होते आणि खायला तर खूप मस्त वाटते. अगदी काजू कतलीचा फ्लेवर या बर्फीमध्ये येणार आहे. नक्की तुम्ही करून बघा. असं वाटतच नाही की आपण ही मखाण्याची बर्फी खात आहोत. अगदी असं वाटते की आपण ही काजू कतलीच खात आहोत. खूप छान टेस्टी अशी ही बर्फी तयार होते आणि मेन म्हणजे खूप फायदेशीर अशी ही बर्फी आहे. आता यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालू आणि ड्रायफ्रूट्स घातल्यावर छान कमी गॅसवर होऊ देऊ, छान मिक्स करून घेऊ. इथे मी अजिबात तुपाचा वापर केला नाही, पण तुम्ही या स्टेजवर तूप घालू शकता, पण मी इथे तूप अजिबात घातलेलं नाही. तर आता ते मिश्रण होऊ देऊ, तोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेऊ. तर इथे हे मखाण्याचं मिश्रण छान शिजलेलं आहे. तर आता या तूप लावलेल्या ताटावर हे तयार झालेलं मिश्रण आपण छान पसरवून देऊ.
मिश्रण थंड झाल्यावरच आपल्याला छान ताटावर पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं सारख्या भागात आपल्याला छान पसरवून घ्यायचे आहे, जेणेकरून अगदी सारख्या बर्फ्या तयार होतील. सेम असेच आपण लाडूसुद्धा करू शकतो. इथे आपण बर्फी तयार करणार आहोत. जर आपण लाडू केले तर आपण याच मिश्रणाचा लाडूसुद्धा आपण करू शकतो. आता इथे छान सेट झालेली आहे. यावर आपण बदामाचे काप टाकू आणि फ्रीजमध्ये हे अर्धा तासासाठी मी ठेवून देणार आहे. एकसारखी लेवल तयार करून घ्यायची आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर इथे अर्धा तास झालेला आहे. छान हे टणक झालेलं आहे, म्हणजे छान असं कोरडं झालेलं आहे. आता याचे आपण काप करून घेऊ आणि बर्फी कट करून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही मखाण्याची बर्फी तयार करता येते. नक्की तुम्ही सुद्धा करून बघा. अतिशय टेस्टी अशी ही बर्फी आपली तयार झालेली आहे. आता छान याच्या एकसारख्या वड्या करून घेऊ. तर बघा किती मस्त हे बर्फी तयार झालेली आहे. बघा किती छान बर्फी तयार झालेली आहे. अगदी तोंडात घालताच विरघळेल एवढी मस्त ही टेस्टी अशी बर्फी झालेली आहे. आता सर्व बर्फ्या अशा आपण वेगळ्या करून घेऊ. बघा दिसायला किती मस्त दिसत आहे ना, खायला सुद्धा तशीच मस्त टेस्टी अशी लागते. नक्की तुम्ही करून बघा. तर इथे आपल्या मखाण्याच्या बर्फ्या तयार झालेल्या आहेत. बघा किती मस्त दिसत आहे ना, अगदी सॉफ्ट अशी ही बर्फी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. इथे आपल्या बर्फ्या तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.